स्वाध्याय इयत्ता सातवी, विषय इतिहास, पाठ दुसरा, शिवपूर्वकालीन भारत। प्रश्न पहिला, नावे सांगा। गोंडवनची राणी राणी दुर्गावती। 2. उदयसिंहाचा पुत्र महाराणा प्रताप। 3. मुघल सत्तेचा संस्थापक बाबर। 4. बहमनी राजाचा पहिला सुलतान। उत्तर हसन गंगू। 5. गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेले दल खालसा दल। प्रश्न दुसरा, गटात न बसणारा पर्याय निवडा। सुलतान मोहम्मद, कुतुबुद्दीन ऐबक, मोहम्मद घोरी, बाबर। गटात न बसणारा शब्द बाबर। 2. आदिलशाही, निजामशाही, सुलतानशाही, बरीदशाही। गटात न बसणारा शब्द सुलतानशाही। 3. अकबर, हुमायून, शेरशाह, औरंगजेब। गटात न बसणारा शब्द शेरशाह। प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा। 1. विजयनगर व बहमनी ही दोन राज्य का उदयास आली? 1. दिल्लीचा सुलतान मुहम्मद तुघलक यांच्या कारकिर्दीत त्यांच्याविरुद्ध अनेक सरदारांनी उठाव केले। 2. या अस्थिरतेचा फायदा घेऊन हरिहर व बुक यांनी 1336 मध्ये विजयनगरचे राज्य स्थापन केले। 3. हसन गंगू या सरदाराने तुघलकाविरुद्ध बंड करून त्यांचा सैन्याचा पराभव केला। इसवी सन 1347 मध्ये स्वतंत्र बहमनी राज्य स्थापन केले। 2. महमूद गावानने कोणत्या सुधारणा केल्या? उत्तर, महमूद गावानने राज्यात पुढील सुधारणा केल्या। 1. जमीन महसूल व्यवस्थेत सुधारणा केली। 2. राज्यास आर्थिक सामर्थ्य प्राप्त करून दिले। 3. अरबी व फारसी विद्यांच्या अभ्यासासाठी बिदर येथे मदरसा स्थापन केली।
4. सैनिकांना जहागिरी देण्याऐवजी रोख पगार देण्यास सुरुवात केली. 5. सैन्यामध्ये शिस्त आणली. 3. मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे का अशक्य झाले? 1. औरंगजेबाच्या मुघल सैन्याने आसामातील अहोमाच्या प्रदेशावर आक्रमण केले. 2. गदाधरसिंह यांच्या नेतृत्वाखाली संघटित होऊन अहोमांनी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. 3. अहोमांनी गनिमी युद्धतंत्राचा अवलंब केल्यामुळे मुघलांना आसाममध्ये आपली सत्ता दृढ करणे अशक्य झाले. प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात थोडक्यात माहिती लिहा. कृष्णदेवराय. 1. इसवी सन 1509 मध्ये विजयनगरच्या गादीवर असलेल्या कृष्णदेवराय यांनी विजयवाडा व राजमहेंद्र हा प्रदेश जिंकून राज्याचा विस्तार केला. बहमनी सुलतान महमूद शाह यांच्या नेतृत्वाखाली सुलतानांच्या सैन्यसंघाचा पराभव केला. 3. विद्वान असलेल्या कृष्णदेवराय यांनी तेलुगू भाषेत आमुक्तमाल्यदा हा राजनीतिविषयक ग्रंथ लिहिला. त्यांच्या काळातच विजयनगरमधील प्रसिद्ध हजारराम मंदिर व विठ्ठल मंदिर यांचे बांधकाम झाले. 2. चांदबिबी. 1. चांदबिबी ही अहमदनगरच्या हुसेन निजामशाहीची कर्तबगार मुलगी. 2. इसवी सन 1595 मध्ये अकबरच्या मुघल सैन्याने निजामशाहीवर आक्रमण करून अहमदनगरच्या किल्ल्याला वेढा घातला. तेव्हा चांदबिबीने या आक्रमणाला धैर्याने तोंड देऊन किल्ला लढवला. परंतु निजामशाहीतील सरदारांमध्येच फूट पडून फुटीर सरदारांनीच चांदबिबीला ठार केले. यामुळे मुघलांना किल्ला जिंकता आला.
3. राणी दुर्गावती. 1. चंदेल राजपुताच्या घराण्यातील दुर्गावती गोंडवनची राणी होती. 2. तिने उत्तम रीतीने राज्यकारभार केला. 3. तिने मुघलांविरुद्ध दीर्घकाळ लढा दिला. 4. पतीच्या मृत्यूनंतर तिने शरण न जाता अकबराशी लढा दिला. 5. या लढाईतच तिचा मृत्यू झाला. 5. तिच्या शौर्यामुळे ती इतिहासात प्रसिद्ध झाली. प्रश्न पाचवा, सकारण लिहा. 1. बहमनी राज्याची 5 शकले झाली. उत्तर. 1. बहमनी राजाचा वजीर महमूद गावान यांच्या मृत्यूनंतर बहमनी सरदारांमध्ये आपापसात गटबाजी वाढीस लागली. 2. याच काळात विजयनगरचे राज्य व बहमनी राज्य यांच्यात चालू असलेल्या संघर्षामुळे हे राज्य कमकुवत झाले. 3. त्यांचा फायदा घेऊन विविध प्रांतातील अधिकारी स्वतंत्र वृत्तीने वागू लागली. बहमनी राज्याचे राज्यकर्ते या अधिकाऱ्यावर नियंत्रण ठेवू न शकल्यामुळे पुढे बहमनी राज्याची 5 शकले झाली. 2. राणा संगाच्या सैन्याचा पराभव झाला. उत्तर. 1. राजपूत राजांना एकत्र आणून राणा संगाने बाबराशी खानुवा येथे लढाई केली. 2. परंतु बाबराच्या तोफखान्यापुढे त्यांचा टिकाव लागला नाही. 3. बाबराच्या राखीव सैन्याने केलेल्या प्रभावी कामगिरीमुळे राणा संगाच्या सैन्याचा पराभव झाला. 3. राणा प्रताप इतिहासात अजरामर झाले. 1. संपूर्ण भारत आपल्या एकछत्री अंमलाखाली आणण्याचा अकबराचा उद्देश होता. 2. राणा प्रताप यांनी याला विरोध करून मेवाडच्या अस्तित्वासाठी अकबराशी संघर्ष चालू ठेवला. 3. राणा प्रताप यांचा पराक्रम, धैर्य, स्वाभिमान आणि स्वातंत्र्यप्रेमी वृत्ती तसेच राज्यासाठी त्यांनी केलेला त्या गुणांमुळे राणा प्रताप इतिहासात अजरामर राहिले.
4. औरंगजेबाने गुरु गुरु तेग बहादर यांना कैद केले. 1. वर्चस्ववादी धोरणातून औरंगजेबाने आपल्या साम्राज्याचा विस्तार केला. 2. त्यांचे धार्मिक धोरणही असंच होते. या असं धार्मिक धोरणाविरुद्ध शिखांचे नवे गुरु तेग बहादर यांनी तीव्र नापसंती दर्शवली. 3. त्यामुळे औरंगजेबाने गुरु गुरु तेग बहादर यांना कैद केले. 5. राजपुतांना मुघलांविरुद्ध संघर्ष केला. 1. अकबराप्रमाणे सलोख्याचे धोरण नसल्यामुळे औरंगजेबाला राजपुतांचे सहकार्य मिळवता आले नाही. 2. मारवाडचा राजा जयवंतसिंग यांच्या मृत्यूनंतर औरंगजेबाने त्यांचे राज्य मुघल साम्राज्याला जोडून घेतले. 3. दुर्गादास राठोड यांनी जयवंतसिंग यांचा मुलगा अजितसिंग याला मारवाडाच्या गादीवर बसवून हे राज्य स्वातंत्र्य करण्यासाठी मुघलांविरुद्ध संघर्ष केला. इसवी सन 1336, इसवी सन 1347, इसवी सन 1509, इसवी सन 1526, इसवी सन 1336 विजयनगर राज्याची स्थापना. इसवी सन 1347 बहमनी राज्याची स्थापना. इसवी सन 1509 कृष्णदेवराय विजयनगरचे राजा झाले. इसवी सन 1526 मुघल सत्तेची स्थापना. विद्यार्थी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.